आजच्या या सभेसाठी उपस्थित आमच्यासोबत आलेले शिवसेनाचे तालुका अध्यक्ष आदरणीय मच्छिंद्रजी धुमाळ साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष महेशजी नवले, त्याचबरोबर जगदीशजी चौधरी साहेब, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते नामदेवजी संत, त्याचबरोबर शेखरजी दातीर साहेब, त्याचबरोबर रवींद्रजी जाधव, योगेशजी दातीर, त्याचबरोबर आमचे आंबरे गुरुजी असतील, दयानंदजी आंबरे असतील, मच्छिंद्रदादा आंबरे असतील, मच्छिंद्रदादा सोनवणे असतील, इथं उपस्थित गणोऱ्या गावातील सुज्ञ नागरिक. खरं तर लोकसभा 2024 ची निवडणूक सुरू झाली आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आदरणीय आपल्या सर्वांचेच नेते भाऊसाहेब वाकचौरे साहेबांनी शिवसेनेमधून अर्ज भरलाय. आज खरं तर निवडणुकीकडे आपण बघतोय का भारतीय जनता एका बाजूनी चुकीच्या पद्धतीने प्रचार करताय. निवडणुकीचे मुद्दे काय असले पाहिजे, गोरगरीब सामान्य माणसाचे कल्याणाचे मुद्दे असले पाहिजे, परंतु नामदेव संतांनी जसं सांगितलं का जाती जातीमध्ये भांडणं लावायचे. नरेंद्र मोदींनी काल कोल्हापुरामध्ये त्यांचं भाषण मी ऐकलं तर तिथं फक्त 2-3 मुद्दे घेतले, रामांबद्दल बोलले, हिंदू मुसलमानांबद्दल बोलले, परंतु ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे शेतकरी राहतात, शेतकरी कष्ट करतात, त्यांच्या पिकाला भाव नाहीये, त्यांच्या सोयाबीनला भाव नाहीये, कांद्याला भाव नाहीये, त्यांचा जो जोडधंदा आहे दुधाला भाव नाहीये. आज आपण बघतो अलीकड पाण्याची बॉटल 20 रुपयाला मिळती आणि दूध आपल्याला 22 ते 20 रुपयाला विकायला भाव मिळतोय. आज शेतकऱ्याची भयंकर परिस्थिती ह्या भारतीय जनता पार्टीने करून ठेवलेली आहे. आज इथं तरुण पोरं उपस्थित आहेत, तरुणांना मी विचारतो का आज आपल्याला हाताला रोजगार राहिलाय काय? आज तुमच्या गणोऱ्यामध्ये चांगली तुमचं सदन गाव आहे, तुमची बाजारपेठ चांगली आहे, तुम्ही संगमनेर सारख्या तालुक्यातही तुमचं येणं जाणं राहतं, परंतु मागच्या 10 वर्षातला तुम्ही इतिहास बघा, बाजारपेठही आपली चांगली चालत नाहीये, युवकांच्या हाताला रोजगार नाहीये. एकीकडे जाती जातीमध्ये भांडणं लावून द्यायची आणि जे महत्वाचे प्रश्न आहे, गोरगरीब सामान्य माणसांच्या रोजच्या जीवनाशी निगडीत जे प्रश्न आहे त्याच्याकडे भारतीय जनता पार्टी दुर्लक्षित करतोय. आज मित्रांनो, भारताकडे बघताना लोक पूर्वी म्हणायचे शेतीप्रधान देश आहे, परंतु आज इतकं भयंकर काळ या शेतकऱ्यांवर आलंय. ज्यावेळेस शेतकरी एखादी मागणी करायला दिल्लीच्या जातात, खिळे ठोकले जातात. आज शेतकऱ्यांचा आवाज कोणी ऐकून घेत नाहीये. आज जसं नामदेव भाऊंनी सांगितलं इथं रोजगार राहिले नाहीयेत. सगळे नामदेव भाऊ धंदे कुठं चाललेत? गुजरातमध्ये चाललेत. पूर्वी पोरांना नोकऱ्या मिळायच्या, पोरांचे लग्न वेळेत व्हायचे, परंतु आज ते होताना दिसत नाहीये. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, महाविकास आघाडीच्या मागे आपल्याला भक्कमपणे उभं राहावं लागेल. जसं नामदेव भाऊंनी सांगितलं, हा तालुका पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे, इथं कमळ कधीच फुलणार नाही आपल्याला ज्ञात आहे. परंतु भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची निवडणूक ही आपल्याला एक महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण उभं करायचंय का अकोला तालुका असा एकमेव तालुका होता का 70-75 हजाराचा लीड आपल्याला भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना द्यायचे. त्यासाठी आम्ही गावोगावी जातोय आणि आपलं चिन्ह नामदेव भाऊ तुम्ही सांगितलं, भारतीय जनता पार्टीने ईडीचा वापर केला, सीबीआयचा वापर केला, संघटनेचा वापर करून, सरकारी एजन्सीचा वापर करून पक्ष फोडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, परंतु हरकत नाही, लोक उद्धव साहेबांच्या मागं पवार साहेबांच्या मागच आहे. त्यामुळे मित्रांनो, आपलं जे चिन्ह आहे हे मशाल चिन्ह आहे. आणि इथं उपस्थित सर्वांना मी एकच कळकळीची विनंती करतो, नरेंद्र मोदी हे गोरगरीब माणसांचा विचार करणारे नेते नाहीयेत. हे एक ढोंगी बाबा आहेत, यांनी फक्त अदानी अंबानी मोठा केलाय. तुम्हाला जर माहिती नसेल, 16 लाख कोटी कर्ज श्रीमंतांचं माफ झालंय, 20-22 करोडपत्यांचं फक्त 16 लाख कोटी कर्ज माफ केलंय आणि शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळेना. आज शेतकरी आत्महत्या करतोय. सरकारी जे काही 10 वर्ष जे सरकारमध्ये होते ते म्हणत होते सरकार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाही पाहिजे, आत्महत्या थांबल्या पाहिजे, परंतु तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी योजना करा. आज 10 वर्षापूर्वी 2014ला सोयाबीनला 10,000 भाव होता, आज भाव किती आहे? आज कांदा निर्यात होती पण कुठून होतीये? गुजरात मधून होतीये. पोरांना उद्योग धंदे तिकडे गेले, आपल्या हाताला रोजगार राहिला नाहीये. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, येत्या 13 मेला ज्या वेळेस तुम्ही भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करणार आहे, तुमचं ते मतदान गोरगरीब शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी मतदान राहणार आहे, तुमचं ते मतदान युवकांच्या पुढील चांगल्या भविष्यासाठी मतदान राहणार आहे. तुम्ही राहुल गांधींचं भाषण ऐकलं असेल, काँग्रेसचा जाहीरनामा तुम्ही बघितला असेल, नामदेव भाऊ त्यांनी स्पष्ट सांगितलंय, ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार येणार, इंडियन अलायन्सचं सरकार येणार, त्यावेळेस आपण गोरगरीब महिलांना 1 लाख रुपये देणार. गुरुजी त्यांनी सांगितलं, ज्या वेळेस पोरं ग्रॅज्युएट होता, जसं पोरं ग्रॅज्युएट होतील त्यांना आम्ही इंटर्नशिप म्हणून 1 लाख रुपये देणार. त्यांनी सांगितलं का आम्ही तुम्हाला हमी भाव देणार. मग आपल्याला गरिबांचं सरकार पाहिजे का श्रीमंताचं, याचा आपण विचार केला पाहिजे. तुम्ही सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, निवडणूक मोठी आहे, लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार खालच्या पातळीवर ग्राउंड लेवलला तेवढा होत नाही, परंतु भारतीय जनता पार्टी पैशाच्या जोरावर काय करेल आपल्याला भरोसा नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. आपण या गणोरा गावामधून कसं जास्तीत जास्त लीड घेता येईल, बूथ यंत्रणा आपण कशी उभी करता येईल, तुम्ही मतदान कसं काढता येईल याच्यावर लक्ष द्या. कारण की समोरच्यांचे डावपेच तुम्हाला सांगतो कोणत्याही स्तराला जायला ते तयार आहे. तुम्हाला एक छोटं उदाहरण देऊन मी माझं भाषण संपवतो. गुजरातमध्ये 22 तारखेला एक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार बिनविरोध निवडून आला. कसा निवडून आला? ज्या वेळेस आपण सोसायटीचा अर्ज भरतो दादा, त्यावेळेस आपल्या अर्ज भरताना एक सूचक आणि एक अनुमोदक राहतो. आता त्या सूचक आणि अनुमोदक म्हणता आमच्या सहीच नाहीये, या सही चुकीच्या आहे. आणि काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांचा अर्ज रद्द केला आणि जे अपक्ष 8 उमेदवार उभे होते त्यांना दमदाटी करून पैसे देऊन त्यांनाही माघार द्यायला लावली आणि एक गुजरातचा खासदार निवडणूक व्हायच्या आधीच बिनविरोध म्हणून दिल्लीला गेला. त्यामुळं तुम्हाला सांगतो, यांनी किती दडपशाही केली, हा महाराष्ट्र कधी दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही. मित्रांनो, ही जी निवडणूक आहे ही संविधान वाचवण्याची निवडणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिला. हा जर मताचा अधिकार, आपल्याला बोलायचा अधिकार जर वाचवायचा असेल तर नरेंद्र मोदीला आणि या भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रातनच नव्हे तर या देशातनं हद्दपार करावा लागेल. त्यामुळं माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, या लोकशाहीला वाचवण्यासाठी आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना तुम्ही मशाल या चिन्ह पुढं बटन दाबून त्यांना विजय करा. इतकंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.